नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तेरा जून रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं निवेदन जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर यांना संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सखाराम सरक यांच्याकडून देण्यात आलंय. महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस मेंढपाळांवरती वाढत चाललेले हल्ले, सशस्त्र दरोडे या संदर्भात नुकताच महाराष्ट्र मेंढपाळ संघटनेच्या वतीने महाराष्ट्र राज्य विधानसभेचे सभापती राम शिंदे साहेब यांना मुंबई येथे भेटून निवेदन देण्यात आलं. नुकताच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील मांजरी या ठिकाणी खानदेश नांदगाव येथील मेंढपाळ कुटुंबांवरती सशस्त्र दरोडा पडला. या दरोड्यामध्ये तीन मेंढपाळ गंभीर जखमी झाले असून त्यांच्याकडील सुमारे दोन लाख दहा हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना चार जून रोजी घडली आहे. गेल्या दोन महिन्यातील ही तिसरी घटना असून अद्यापही पोलिसांकडून आरोपींचा शोध घेतला जात नाही व मेंढपाळांच्या विविध मागण्यासाठी आंदोलन करण्यात येणार असल्याचं सखाराम सरक यांनी स्टार मराठी न्यूजशी बोलताना म्हटलंय. बघूयात ते काय म्हणतायत.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन. आज आम्ही संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. शुक्रवार दिनांक तेरा सहा दोन हजार प पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या वतीने आणि समस्त धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. या संदर्भामध्ये आज आम्ही ग्रामीणचे पोलीस अधीक्षक साहेब तसेच पोलीस कमिशनर साहेब यांनाही या निवेदन दिलेलं आहे. आणि निवेदनाचा विषय हा आहे की आपण जर बघितलं गंगापूर तालुक्यातील मांजरी या ठिकाणी जो दरोडा या ठिकाणी मेंढपाळावरती झालेला होता, तसेच वाळूंज पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एक दरोडा झालेला, तसंच बिडकी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दरोडा झालेला आहे. असे दरोड्याचं प्रमाण वाढत चाललेलं असताना देखील पोलिसांना अद्याप या ठिकाणी आरोपी सापडलेला नाही. याच्या निषेधार्थ आम्ही तेरा तारखेला या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती आम्ही आंदोलन करणार आहोत.
Bureau report, Chhatrapati Sambhajinagar.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.